शेती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची एक जिद्द शक्तीपीठ रद्द अशा घोषणा देत नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा मुंबईतील आझाद मैदानावर काढण्यात आला आहे शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीच्या पुढाकाराने होत असलेल्या या मोर्चात दहा हजारहून अधिक शेतकरी सामील झाले होते काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील तासगावचे आमदार रोहित पाटील कळंबचे आमदार कैलास पाटील उमरगावचे आमदार प्रवीण स्वामी माजी खासदार राजू शेट्टी माजी आमदार संजय खाडगे माजी आमदार जयंत पाटील समन्वयक गिरीश फोंडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला कोल्हापूर सांगली सोलापूर नांदेड परभणी हिंगोली लातूर धाराशिव सिंधुदुर्ग बीड वर्धा यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध दर्शविला आहे

आणि मी अल्प अल्पभूधारक शेतकरी आहे माझी एक एकर जमीन आहे ती संपूर्ण या शक्तीपीठ महामार्गात जात आहे मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही मला माझ्या आई वडिलांना सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही गिरगाव येथून तालुका जिल्हा हिंगोली येथून आलेला आहोत आणि आमची शेती गट क्रमांक सहाशे चार आहे या शेतातून हा हा रस्ता जात आहे म्हणून हा विरोध करण्यासाठी व आम्हाला ती जमीन इंच सुद्धा या शासनाला देण्याची आमची इच्छा नाही करिता आम्ही आज आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं उपस्थित झालेलो आहोत माझी मी कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातून दानोळी गाव माझा आहे आम्ही तीन भाऊ आहे आणि एकूण तीन एकर शेती आहे तिघांना एक एक एकर येते बागायत आहेत चुपीक जमीन आहे आमची जवळजवळ दोन लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे ती आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची तडगी मानून हा शक्तीपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे याला पॅरेल रत्नागिरी गोवा रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तीपीठात काही गरज नसताना आमच्या बोलखांडीवर हा लो लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या कोळात जायला लागल्या तरी सुद्धा आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही ही एकच आमची जिद्द आहे मी गजानन जिल्हा नांदेड माझी दोन एकर जमीन आहे आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कम्प्लीट करण्याकरता आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहे त्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं हा सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत हा सगळा त्यांचं षडयंत्र आहे इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलतापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला हा प्रोजेक्ट रद्द झाला हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला शिंदेसाहेबांनी सांगितला आणि सर्वांनीच सांगितला आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशा आला तुमचे स्वप्न साकार करण्याकरता तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता आमचे स्वप्न नाहीत का आम्ही शेतकरी म्हणून जगावू नाही का आम्ही काय करावं याचे तुम्ही मुख्यमंत्री तुम्ही सगळे तुमच्या लेकरबाला फॉरेनला शिकतील अरे आमच्या लेकरबाला सध्या जिल्हा परिषद तरी शिकू द्या ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्ही काय करावं कसं जगणार आम्ही हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय अरे मनातून आम्ही बोलतो आमचा तडजडाट तुम्हाला लागल हा तुम्हा तुम्ही आमचा आघात करू नका ही सरकारला आमची कळकळाची विनंती आहे आणि शेवटची वेळ तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका हे लक्षात ठेवा आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय हो तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो शेतकऱ्याचा तडझाड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही हे तुम्ही खणकावून तुम्हाला, तुम्हाला सांगणार मारवती ज्ञानबा डांगे राहणार वरवटी तालुका अंबाजोबाई जिल्हा गुई इथला मी रहिवासी माझी जमीन तिथं साडेतीन एकर जमीन आहे राहतं घर आहे शेतामध्ये सगळं घरबी चाललं शेतबी चाललं आता तिथं जर गेलं आता इतक्या दिवस आई वडलाने आमच्या शेती केली कशी केली कारखाने केले उली तिली हिक हिकलं नाही रोगाला बळी पडली पण मरण पत्करलं पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही आमच्यासाठी त्यांनी राखून ठेली जमीन आज ते जमीन ही सरकार म्हणतंय की सगळीकडली कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला येतो बाकी कडले सगळे एक करायला मंजुरी आहे त्यांची असं मुख्यमंत्री साहेब म्हणते आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले ही केले पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले गा गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका हे चांगलं नाही आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव करू करू, आज इथं मी आलो आहे म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय आज दूध काढू दिलं नाही मारके जनावर घरी तिकर आमचे आई वडील वारलेले एकटाच आहे मी कुणी नाही घरी आज सगळे बांधून मला न नाही इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं आज जर ही जमीन गेली तर आम्हाला बीच पाहिजे नाही हे असं चांगलं नाही सरकार म्हणले नाही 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 करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी इलेक्शन झाल्याबरोबर पहिली तर मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले करू म्हणले शक्तीपीठ फक्त इकडले कोल्हापूरवाले हे ही म्हणले बाकीचं सगळे तयार आहेत म्हणले आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार ती त्यांनी समजा थोडासा मोबदला दिला की ते खुश आहे पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या त्याला मोबदला बी नाही काहीच नाही हकारून आम्हाला काढायचे आज प्लॉटाची किंमत काय आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुगड की बराबर नाही असं वाघ ना सरकारच आम्ही करायचो तरी काय चुकीचं वाग नाही सरकारच आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं पण दहा वर्ष मी कारखाना केल्यामुळे हाड हे झाले कबर मनकेचा आजार झाला आता मी कारखाना सध्या करू शकतो शेतकरी भूमिका शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच की शेतकऱ्याच्या सगळेच आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भूमिका आहे की बाबा ही शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे नको ही मार्ग आम्हाला दुसरा त्याच्या ते, शेजारीचा आम्हाला परळी अंबाजोगाई हे नांदेडकडे गेलेला मार्ग जवळच त्याच्यात एक दहा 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 मीटर अंतरानच दुसरा मार्ग चालू केलाय म्हणजे मधल्या जमिनी सध्या वाहता येत नाहीतर आणि त्याच्यातून एक टावर लाईन गेली आणि आमच्या शेतामधून त्या टायमिंगला आमच्या आवळीचे झाडं आंब्याचे झाडं तोडून काढली त्याचा फक्त पंचवीस हजार रुपये मोबदला दिला आम्हाला कापसामध्ये आमच्या मटेरियल सगळं ते टावरचं टाकून दिलं त्याचा मोबदला दिला नाही आम्हाला कळत नव्हतं आम्ही कारखान्याला होते इकडे कारखान्याला आहे तेवढे तिकडे टावर उभे आता बी तीच होणार आहे आम्ही कुठंतरी काम व्हायला जाता पोट भरायला हे करतील अन्याय करून घोर गरीब हे चांगलं नाही असं वाटत हे म्हणा आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे आम्हाला दीड हजार रुपये लाडकी फाईल म्हणून नको आहे फक्त आमच्या शेती वाचवा त्याच्यावरच आमचं सगळं उदरनिर्वाह आहे आमची मुलं बाळ त्याच्यावरच जगतात तिथे गेलो आम्ही करायचं काय त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे तीनदा बंद करा पण आमची शेती नाव जय सुरविंदर साठे तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर इथून आम्ही आले आणि आमचं असणार घर दार राहणार सुवाळ्यात येणार आता आम्ही राहिलेलं सर्व आमचं जाणार आहे शक्य आम्हाला शक्तीपूर नको आहे आमच्या मुलावर नोकऱ्या नाही आमच्या आई वडिलांनी आम्हाला रान तर आम्ही का तर त्या रानातली भाजी कुडून जर आणली ती माझी एक सगळ ह्या आशाने दिलेला आहे जी जर आता काढून घेऊन रस्ता जर काढत असेल तर आम्ही जगायचं कटाव रस्त्याची गरज नाही आम्हाला रस्त्याची कुणालाही गरजे रुपयाची लाडका भावाला ही बहीण दिल्या आणि त्या बहिणीला रान बघून दिल्या की रान काढून घेऊन असता जर का भाव काढत असेल तर त्या भावानं बहिणी तर सगळ्या तर करायला एक वाट कर लावायची मी माझी शेतकरी श्रेय संपाल वन्नूर सोलापूर जिल्हा दादर तालुका गाव वन्नूर मी माझी शेतकरी या महामार्ग शक्तीपीठ रद्द होण्यासाठी आम्ही आले आज मुंबईत आलेलो आहे सरकारने जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी बाधित करायचे सगळीजण जण आम्ही त्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं जा, आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्यात माघारी पडणार नाही त्यासाठी माझं मी पन्नास जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून नाही कडबा कुठे लागते किती किलो लागते ते पण मला माहिती आहे जनावरं आमची शूट आहेत आणि जनावरं माणसं प्रेम करतात मालकाला धन्यनुषण सोडत नाहीत त्यामुळे ती जनावर त्यांचं काय हाल कलेक्टर ना ना का हे कलेक्टरना किंवा सगळ्यांना कळेल राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्यांची काय ताकद होती आणि यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे निश्चित आहे